तुझी तू रहा, कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. फक्त तुझ्याच डोळ्यांनी तुझं जग पहा. हास जेव्हा होठ हसतील, हास जेव्हा होठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील, हसण्यावर अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून राहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझू पाहतील, विझणाऱ्या ठिणगीवर फुंकर घालीत राहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा, तुझी तू राहा. काटे जरी बोटे रुततील, फुपाट्यात पावले जळतील, फक्त तुलाच आवडणारी फुले वेचीत राहा. फक्त तुलाच आवडणारी फुले वेचीत राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. उसने मुकुट कुणी घालतील, जरी अंगारके पेहरून सजतील, तुझ्या सुती वस्त्रांचा अभिमान तू वहा. तुझ्या सुती वस्त्रांचा अभिमान तू वहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. मग कुठेतरी कमळे फुलतील, मग कुठेतरी कमळे फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील. तुझ्या मोकळ्या गळ्यातील गीत तोवर तू गात राहा. तुझ्या मोकळ्या गळ्यातील गीत तोवर तू गात राहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. फक्त तुझ्याच डोळ्यांनी तुझे जग पहा. फक्त तुझ्याच डोळ्यांनी तुझे जग पहा. नमस्कार, मी वैशाली कसबे. आठ मार्च महिला दिनानिमित्त मी माझी आवडती कवयित्री संजीवनी बोकील यांची कविता तुझी तू राहा सादर केली आहे.